नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता या तारखेला फिक्स 100% येणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे आतापर्यंत 3 हप्ते शेतकऱ्यांना वितरित करण्यात आले आहेत आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा होती या नमोच्या चौथ्या हप्त्याची. तर मित्रांनो, कोणत्या तारखेला हा चौथा हप्ता वितरित केला जाणार आहे, तसेच 2000 रुपयांचा एकच हप्ता मिळेल की एकत्र 2 हप्त्यांचे 4000 रुपये मिळणार, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. पहा मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे निधी असणे आवश्यक होतं. तर मित्रांनो, अलीकडेच राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी राज्यातील शेतकऱ्यांना विविध योजनांचे अनुदान देण्यासाठी तब्बल 34,000 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. त्यामुळे आता नमोचा हप्ता देणे शक्य आहे. तेव्हा आनंदाची बातमी म्हणजे येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये 19 तारखेला 100% चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. हो मित्रांनो, पुढील महिन्यात 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधनच्या दिवशी शेतकऱ्यांना नमोचा चौथा हप्ता दिला जाणार आहे. आणि मित्रांनो, मागे एकदाच दुसरा आणि तिसरा हप्ता देण्यात आला होता, मात्र यावेळेस 2000 रुपयांचा एकच हप्ता वितरित केला जाणार आहे. मागे दुसरा हप्ता वेळेवर वितरित न झाल्यामुळे लाभार्थ्यांना दुसरा आणि तिसरा हप्ता एकत्र दिला होता, परंतु मित्रांनो, यावेळी एकच हप्ता पाठवला जाणार आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.